नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा या तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमच्यासाठी एक खास आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आणलेली आहे. 2000 रुपयांचा हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तो हप्ता नेमका कोणत्या तारखेला पडणार आहे ते पुरावे सहित माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण त्याआधी काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की सर, आमचा हप्ता आज आतापर्यंत जमा झालेला नाही किंवा होत नाही, आम्ही eKYC केली, आधार प्रमाणीकरण केलं, तरी देखील आमचा हप्ता आमच्या खात्यावरती का येत नाहीत, त्याचं कारण काय असू शकतात. शेतकरी बांधवांनो, तुमचे अनेक बँकेमध्ये खाते असतील, कुणाचं महाराष्ट्र बँकेत असेल, कुणाचं स्टेट बँकेत असेल, त्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकही हप्ता जमा झाला नाही त्यांना एक महत्त्वाचा सल्ला द्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सरळ सरळ तुम्ही पोस्ट ऑफिसचं खातं काढून घ्या, त्याच्यामध्ये तुमचं eKYC करा, त्यानंतर तुमचं आधार प्रमाणीकरण करून घ्या. तुम्हाला 100% जर तुम्ही पोस्ट ऑफिसचं जर तुम्ही खातं काढलं तर त्या ठिकाणी तुम्हाला 100% हप्ता हा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि ही मित्रांनो अजूनही वेळ निघून गेली नाही, ज्यांनी केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ते खातं काढू शकता. आता मुद्दा राहिला की कोणत्या तारखेला हप्ता जमा होतोय, तर बघा येणाऱ्या 26 फेब्रुवारीला, येणाऱ्या 26 फेब्रुवारीला या ठिकाणी तुमच्या खात्यावरती हप्ता जमा केला जाणार आहे. त्याचं कारण काय आहे, कारण त्या दिवशी आहे मित्रांनो स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यतिथी आणि पुण्यतिथी निमित्त तुमच्या खात्यावरती 2000 रुपयांचा 16वा हप्ता थेट जमा होणार आहे. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.